नवापूरमध्ये स्मार्ट मीटर विरोधात उमेश बापू पवार यांचे निवेदन. नवापूर शहरात आणि तालुक्यात सुरू असलेल्या स्मार्ट मीटर बसविण्याच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते उमेश बापू पवार यांनी तहसीलदार आणि वीज वितरण कंपनीला निवेदन देऊन तीव्र आक्षेप नोंदविलाय. स्मार्ट मीटरमुळे ग्राहकांवर अन्याय होत असून या यंत्रणेद्वारे घरगुती व व्यावसायिक वीज दरात अन्यायकारकरित्या वाढ केली जात असल्याने त्यांनी निवेदनात म्हटले. नागरिकांच्या संमतीशिवाय व अधिकृत आदेशाशिवाय स्मार्ट मीटर बसविणे हे कायद्याविरुद्ध आहे. तसेच अनेक ठिकाणी मीटर चुकीचे दाखले देत असल्याचे, सामान्य ग्राहकांवर आर्थिक अन्याय होत असल्याचे पवार यांनी सांगितले. पवार यांनी मागणी केली आहे की महावितरणने स्मार्ट मीटर बसविण्याचे काम तात्काळ थांबवावे, जुन्या मीटरप्रमाणेच बिलिंग प्रणाली चालू ठेवावी आणि मीटर बसविण्यापूर्वी लोकांची लेखी संमती घ्यावी, अन्यथा मोठे आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. या निवेदनावर अनेक स्थानिक नागरिकांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
आज दिनांक 13/10/2025 रोजी उपकार्यकारी अभियंता सो यांच्या कार्यालयामध्ये आलो होतो. माननीय तहसीलदार साहेबांच्या दालनातसुद्धा आम्ही आमच्या मतलब नवापूरच्या समस्या मी मांडल्या. आता या ज्या समस्या आहेत त्या स्मार्ट मीटर संदर्भातील समस्या आहेत. तर स्मार्ट मीटरमध्ये असा विषय की ज्या लोकांचे पहिले बिलं होती ती आता स्मार्ट मीटर लागल्यानंतर ते आता ते बिलं जास्त यायला लागली. मग लोकांच्या म्हणजे ज्यांचे 500 बिलं यायचे त्याचे 6,000, कोणाचे 1,000 यायचे त्याचे 20,000, कोणाचे 10,000, म्हणजे काही बिल येतं आहे. त्याच्यानंतर हे कोणाचीही परवानगी न घेता, कोणाचीही NOC न घेता किंवा काही ट्रायल न देता हे लोक जबरदस्तीने मीटर बसवून जात आहेत. आणि कलम 47चा नियम 5 असं म्हणतो की हा मीटर बसवण्याचा जो अधिकार आहे तो फक्त आणि फक्त ग्राहकाचाच आहे. तर ही लोक जबरदस्तीने सांगतात की हे अनिवार्य जे बसवावं लागेल, पण अनिवार्य कोणाला आहे? ज्या व्यक्तीला नवीन कनेक्शन घ्यावं लागेल, घेणार असेल त्या व्यक्तीला अनिवार्य आहे. पण कर्नाटक हायकोर्टचाही आदेश हाच म्हणतो की तुम्ही कोणतं जबरदस्ती मीटर लादू शकत नाही किंवा तुम्ही त्यांच्यावर हेर लावा करून सांगू शकत नाही. त्याच्यानंतर जे बिलं येतात ते अंदाजित बिलं दिले जातात. जर बघितलं गेलं तर बँकेमध्ये एक एक पैशाचा हिशोब द्यावा लागतो, पण या ठिकाणी यांनी सांगितलं की रिडिंग एवढी आहे तर पैसा तेवढा भरावाच लागेल, वरती हात करून देतात. म्हणजे मीटरच्या रिडिंग जे असतं, आता एका माझ्या सोबतीला जे काही आहेत त्याचे एक विषय असा झाला की फक्त 15 दिवसामध्ये 373 फिरून गेला म्हणजे रिडिंग. तर या व्यक्तीला पगार फक्त 10,000 आहे. त्याच्यानंतर जर हा व्यक्ती 10,000 कमवतोय आणि 15,000 लाईट बिल भरणार तर हा खाणार काय? या समस्या फक्त याच्यात नाही आहेत, नवापूर शहरामध्ये, खेडोपाड्यामध्ये अशा विविध ठिकाणी आहेत. तर आम्ही ग्राहकांनाही अशी विनंती करतो की आपल्याकडे जर का अशा काही तक्रारी असतील त्यांनी आमच्यामधून आम्हाला सांगावे किंवा पत्रकाराच्या माध्यमातून आम्हाला सांगावे. माननीय मुख्यमंत्री यांना आपण तक्रार वगैरे पाठवणार आहोत आणि वेळोवेळी या संदर्भात पाठपुरावे सुरू राहणार आहेत.
आणि आम्ही 15 दिवसाची यांना अल्टिमेटम दिलेला आहे. 15 दिवसामध्ये लेखित उत्तर नाही भेटलं तर या ठिकाणी आम्ही धडक मोर्चा आणू. तर प्रशासनाला विनंती आहे की यांच्याशी जो काही विषय असेल हा बसून मिटवण्यात यावा आणि कुठल्याही प्रकारे स्मार्ट मीटर जबरदस्तीने बसवू नये, एवढी आमची विनंती आहे.